पूर्व मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार अतुल सावे यांच्या प्रचाराच्या शेवटच्या दिवशी भव्य मोटारसायकल रॅलीने पूर्व मतदारसंघ पिंजून काढत प्रचाराचा शेवट करण्यात आला. यावेळी उमेदवार अतुल सावे हे नगरसेवक दामू अण्णा शिंदे यांच्या दुचाकीवरती सवार होऊन रॅलीमध्ये सहभागी झाले होते. पूर्व मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार अतुल सावे यांच्या प्रचारानिमित्त पूर्व मतदारसंघातील विविध भागांमध्ये बैठका घेऊन विविध भागात पदयात्रा काढून कॉर्नर मीटिंग, प्रत्यक्ष भेटीगाठी घेऊन प्रचार केला जातोय. पूर्व मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार अतुल सावे यांच्या प्रचाराच्या शेवटच्या दिवशी भव्य मोटारसायकल रॅलीने पूर्व मतदारसंघ पिंजून काढत प्रचाराचा शेवट करण्यात आला. यावेळी उमेदवार अतुल सावे हे नगरसेवक दामू अण्णा शिंदे यांच्या दुचाकीवरती सवार होऊन रॅलीमध्ये सहभागी झाले होते. पूर्व मतदारसंघाच्या विविध भागातून सदर मोटारसायकल रॅली मिरवण्यात आली. यात युवक, युवती, कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. त्यांच्या प्रचाराची तिसरी फेरी आज संपली आहे. त्यांना मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. ठिकठिकाणी महिलांनी औक्षण करून नागरिकांनी प्रचंड प्रतिसाद दिला. नुकतंच पूर्व मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार अतुल सावे यांच्या प्रचारानिमित्त पूर्व मतदारसंघातील Republican Party of India Athawale गट यांच्या वतीने कुलस्वामिनी मंगल कार्यालय येथे मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी उमेदवार अतुल सावे यांनी उपस्थित राहून समाज बांधवांशी संवाद साधला होता. आज विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती छत्रपती संभाजीनगर पूर्व विधानसभा मतदारसंघात गजानन मंदिरापासून भव्य वाहन रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिकांच्या प्रचंड प्रतिसादात ही वाहन रॅली संपन्न झाली.